अमरावती सांगलुद तालुका दर्यापुर येथील रोडचे काम मंद गतीने चालू. गेली तीन महिन्यापासून कामकाज ठप्प आहे. संपूर्ण रोडवर दगड गिट्टी टाकून ठेवली. बुजुर्ग, महिला, पुरुष नागरिक जाण्यायेण्याचा भयंकर त्रास सोसावा लागत आहे. ग्रामसचिव कंचन रजपूत यांना ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करून सुद्धा पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. रस्ता सहदेव गावंडे यांच्या घरापासून ते महेंद्र पांडुरंग गावंडे यांच्या घरापर्यंत आहे. चौदा फूट चौडाई आणि लंबाई लगभग तीनशे फूट रोडची त्वरित अर्धवट रोडची दखल घ्यावी, अन्यथा उपोषणाची सुद्धा नागरिकांनी इशारा दिला आहे. महत्त्वाचे म्हणजे सदर रस्त्याचा निधी येऊनही काम ठप्प आहे. याबद्दल नागरिकांनी आमदार यांना माहिती देता आमदार यांनी सरपंच यांना काम पूर्ण करतो असे आश्वासन दिले होते, पण अद्याप कामाला सुरुवात झाली नाही. पावसाला सुरुवात झाल्यानंतर सदर काम बंद होईल, यात हा निधी गायब केला जाईल अशी गावात चर्चा आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Amravati.
Sanction झालेला आहे, ग्रामपंचायतनं ठराव मंजूर झालेला आहे, तरी हा रोड रोडवर बिछाई गोट्याचे टाकून ठेवलेले आहे, तरी हा रोड तीन महिन्यापासून बंद पडेल आहे.
आमच्या मुलाबाळांना त्रास होत आहे, म्हाताऱ्या आहेत घरात, म्हाताऱ्यांना सुद्धा त्रास होत आहे, जनावर वासरांना त्रास होत आहे.
जाण्या येण्याचा खूप त्रास होते.
आम्ही परेशान झालो या तीन महिन्यापासून, तरी याची नोंद घ्यावी.
आणि सचिवाकडे गेल्यानंतर सचिव म्हणते की आमच्याकडे या रोडचं काहीच नाही, हा आमदार निधीतला रोड आहे. आणि ब्याऐंशी खात्यात गेल्यानंतर ते साहेब म्हणतात की जोपर्यंत तुमच्या ग्रामपंचायतचा ठराव आमच्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही या रोडले काम चालू करत नाही. मग आता आम्ही काय करावं साहेब?
जसं बी एन सीला एक पत्र दिलं आपण.
तसं आम्ही ब्याऐंशी खात्याला पत्र दिलेलं आहे. वारंवार पत्र, अर्ज, तक्रार अर्ज करून त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. नंतर त्यांचं असं म्हणणं आहे, ग्रामपंचायत अर्धा हा रस्ता आहे, हा दहा लाखाचा अर्धा करतो, अर्धा पूर्ण दुसरीकडे करतो, असं त्यांचं चालू आहे.
वीस लाख सँक्शन सँक्शन
वीस लाख सँक्शन झालेले आहे.
बांधकाम विभागावाले साहेब
बोर्ड बोर्ड
बांधकाम विभागाचा प्रश्न आहे की वीस लाखाचा
म्हणतात की आम्ही एकच ठराव मंजूर द्या आम्हाला, आम्ही एकच रोड पूर्ण करतो.
त्याचे त्याने जो लोकेशन काढलेलं आहे दोन ठरावाचं ग्रामपंचायत, पण ग्रामपंचायतीकडे आपल्या बांधकाम विभागाकडे एकच ठराव आहे दोन हजार बावीसचा.
बोर्ड छापलेला आहे. बोर्ड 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 छापलेले आहे.
त्यानुसार हे काम दोन हजार पहिल्या ठरावाप्रमाणे काम चालू करण्यात यावं असं आमची मागणी आहे.
बोर्ड बोर्ड
अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार.
तसेच नाही, तसेच.
पुढच्या वेळेस जर हा रोड नाही झाला तर आम्ही उपोषणाची त्याला इशारा देणार आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.